कैलासवासी शिवराम वेडूजी पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकनेते कैलासवासी ॲडव्होकेट विजय शिवराम आहेर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज न्यायडोंगरी या विद्यालयात विद्यार्थी सुरक्षा व नशामुक्त भारत या अभियानांतर्गत नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चौदा ऑगस्ट रोजी विद्यार्थी सुरक्षा व नशामुक्त भारत या अभियानानिमित्त भेट दिली. या प्रसंगी स्वागत गीत सादर करण्यात आले. तसेच अतिथी देवो भव या आपल्या भारतीय परंपरेनुसार प्रमुख अतिथी दिगंबर भदाणे यांचा सत्कार पुष्प नव्हे तर पुस्तक देऊन विद्यालयाच्या प्राचार्य पल्लवी आहेर यांच्या हस्ते करण्यात आलाय. तसेच पोलीस हवालदार केशव सूर्यवंशी यांचा सत्कार विद्यालयाचे उपमुख्याध्यापक तानाजी मावळसर यांच्या हस्ते तर पोलीस कॉन्स्टेबल सरदारसिंग मेहर यांचा सत्कार विद्यालयाचे पर्यवेक्षक प्रकाश सोनेज यांच्या हस्ते व वाहन चालक साईनाथ आहेर यांचा सत्कार विद्यालयाचे संचालक तथा मुख्य लिपिक बाळासाहेब भोसले, पोलीस मित्र राहुल पाटील यांचा सत्कार विद्यालयाचे लिपिक रामचंद्र आहेर यांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे पर्यवेक्षक प्रकाश सोनेज यांनी केले. नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन केले व अंमली पदार्थ तसेच व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना नशामुक्त राहण्यासाठी शपथ देण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे प्राध्यापक दत्तात्रय थोरात यांनी केले. याप्रसंगी विद्यालयाचे व संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.
आणि मुली लवकरच वश होतात, ते खूप वाईट गोष्टी आहेत. आपला मैत्री करण्याचं जे वय आहे, पुस्तकाशी करण्याची मैत्री करा, आपल्या ज्ञानाशी करा, शिक्षण पहिलं करा, पूर्ण करा, आपला रोजगार बनवा, आपलं करिअर बनवा आधी. त्याच्या आज तुम्ही वाईट मार्गाला लागू नका. आणि पुन्हा मला असं सांगणार राहील की शाळेच्या परिसरात म्हणा, शाळेच्या बाहेर म्हणा, काही मुलींना म्हणा, काही मुलांना म्हणा, काही त्रास होत असेल तर आमच्याकडे एक एकशे बारा नंबरचा फोन आहे, त्या फोनवर फोन करत चला, तात्काळ पोलीस मदत तुम्हाला मिळेल पाच ते दहा मिनिटात. त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही. माझ्या नोकरीच्या काळात काही मुलींनी नोकरी सोडली, शाळा सोडली, काहींनी काही वेगळा वाममार्ग स्वीकारला. का बरं तो मुलापासून त्रास होता, असा त्रास होता, तसा त्रास होता. त्याच्याऐवजी तुम्हाला तक्रार करण्याचं माध्यम तुम्हाला उपलब्ध आहे. आम्ही तर आहोतच, आमचे आणि तुमचे आई वडील आहेत, तुमचे पालकवर्ग आहेत. कोणीच नसलं तर तुमच्याकडे एकशे बारा नंबर आहे, तात्काळ फोन करा, पोलीस मदत मिळत राहील. आणि आजचा जो आपला शपथ ग्रहण करण्याचा जो महोत्सव आहे, स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर, वर्धापन दिनाच्या, याची मी खुणगाठ बांधून याची आठवण ठेवून आपल्याला आपल्याकडून अशी अपेक्षा करतो की आज माझ्या समोर बसलेले हा जो बालक वर्ग, युवा वर्ग आहे, हा भविष्यात कुठल्याही व्यसनाच्या अधीन जाणार नाही, त्याचं परीक्षणही करणार नाही, त्याची चवही लागणार नाही, अशी आशा बाळगतो. आणि हवेत उष्मा आहे, तुम्हाला सुट्टीची वेळ झालेली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.